नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला छान अशी अंड्याची भाजी करून दाखवणार आहे, ती ही सोपी आणि झटपट होणारी. त्यासाठी बघा ही कोथिंबीर घेतलेली आहे, अंडी घेतलेली आहे चार, एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, आलं लसूण आणि मिरची घेतलेली आहे. सर्वप्रथम मी कोथिंबीर, कांदे, टोमॅटो, आलं, मिरची आणि लसणाचं वाटण करून घेते. बघा हे बघा मसाला अशा प्रकारे मी वाटून घेतलेला, पाणी काय टाकलेलं नव्हतं बघा मी. आता गॅसवर कढई ठेवून तेल पण टाकलेलं आहे. तेल टाकले बघा जिरं टाकते. जिरा बघा छान फ्राय झालेला आहे. आता कढीपत्ता टाकते. आता हे हिरवं वाटण टाकते. हे बघा हिरवं वाटण टाकल्यावर पण चांगलं असं परतून घेते. चांगलं परतायचं खरपूस, म्हणजे कच्चा स्मेल गेला पाहिजे. हे बघा छान असं परतलेलं आहे. आता हे लाल तिखट, हळद आणि मीठ टाकते. मी काही गरम मसाला टाकणार नाही, आमचे घरगुती लाल तिखट आहे, याच्यामध्ये गरम मसाले वगैरे सर्व असतात. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही टाकू शकता गरम मसाले, धना पावडर वगैरे. आता ह्याला छान असं परतून घेते. अंडी पण बघा मी सोलून अशी कट करून घेतलेली आहेत आणि हे पिवळं मी वेगळं केलेलं आहे. बघा मसाला पण छान असा परतलेला आहे. आता ही अंडी मी याच्यामध्ये टाकून घेते. खूप झटपट होणारी रेसिपी आहे आणि खोबरं वगैरे काही मी टाकलेलं नाही आहे. कांदा टोमॅटोचीच ग्रेव्ही केलेली आहे, मग झटपट तयार होते आणि चवीला पण तितकीच छान लागते. खोबरं खाऊन पण कंटाळा येतो ना सारखा, मग चला म्हटलं वेगळं असं काहीतरी बनवूयात. मसाल्यामध्ये बघा अंडी पण छान अशी परतलेली आहेत. आता हे पाणी टाकते मी. हे बघा मला जेवढं पाहिजे तेवढं मी पाणी टाकलेलं आहे. मस्त मध्ये बघा त्याला चांगलं असं शिजवून घेते. अंडी तर शिजलेलीच आहेत, पण मसाला पण चांगला असा मिक्स होऊ देते. ही भाजी आहे ना तुम्ही सुकी पण बनवू शकता, पण मला कसं भाकरीबरोबर खायचं आहे म्हणून मी असं बनवलेलं आहे. जास्त पातळ पण नाही आहे बघा, छान असं घट्टपणा आहे ह्याला. आता उतरायच्या अगोदर एक दोन मिनिट हे अंडं टाकते मी याच्यामध्ये, म्हणजे पिवळं टाकते याच्यामध्ये आणि मस्त मध्ये ह्याला उकळून घेते. जास्त नाही शिजवायचं, नाही ते पिवळं मिक्स होईल त्याच्यामध्ये. अख्खं अख्खं खाण्यातच मजा काही वेगळीच असते.
बघा छान अशी भाजी तयार झालेली आहे मस्तमध्ये. आता वरून मी थोडी कोथिंबीर टाकते. मस्तमध्ये बघा अंड्याची भाजी तयार झालेली आहे. छान अशी चवीला पण खूप छान झालेली आहे. तर मी बनवलेली अंड्याची भाजी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये तुमचा अनुभव सांगा. खूप छान होती ही भाजी. चला तर मग बाय.